हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. सेलारगावचे सुपुत्र ॲडव्होकेट किरण चन्ने दिवाणी आणि फौजदारी सत्र न्यायालय भिवंडी वकील संघटना अध्यक्षपदी विराजमान. अनेक वर्षापासूनच्या एकाधिकार शाहीला हादरा. ॲडव्होकेट किरण चन्ने यांची भिवंडी वकील संघटना अध्यक्षपदी निवड झाल्याने सर्व भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात आनंदाची लाट, चाहत्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव. फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे लढवय्या संघर्ष नायक ॲडव्होकेट किरण चन्ने यांची भिवंडी दिवाणी आणि फौजदारी सत्र न्यायालय भिवंडी या वकील संघटना बार कौन्सिल अध्यक्षपदी निवड झाल्याने शहरात आनंदाची लाट उसळली आहे. ॲडव्होकेट किरण चन्ने हे सामाजिक, राजकीय व धार्मिक चळवळीचे अभ्यासू व निर्भीड, सर्वसमावेशक, सर्वहारा, वंचित, शोषित व दुर्बल घटकांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेलं उमदं नेतृत्व, भीमा कोरेगावच्या दंगलीतील अन्यायग्रस्त समूहाची बाजू ठामपणे मांडणारे कायद्याचे अभ्यासक अभियोक्ता किरण चन्ने यांची भिवंडी वकील संघटनेचे बार कौन्सिल पदावर अतिशय संघर्षातून अध्यक्षपदी निवड झाली आहे. विविध सामाजिक, राजकीय व साहित्यिक वर्तुळातून त्यांच्या निवडीचे जोरदार स्वागत व संघर्षातून उभ्या राहिलेल्या नेतृत्वाला दिलेला सन्मान मानला जात आहे. ॲडव्होकेट किरण चन्ने यांचं अध्यक्षपद हे केवळ वकील संघटनेचं नेतृत्व नसून सामाजिक बदलासाठीचं व्यासपीठ आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली न्याय, समता आणि पारदर्शकतेच्या दिशेने नवा आदर्श निर्माण होईल असा विश्वास भिवंडी शहरवासी आणि वकील वर्गाने व्यक्त केले आहे. सदरच्या निवडीचा कार्यकाल हा 2025-27 या वर्षासाठी असून संघटनेची नवी कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष ॲडव्होकेट किरण चन्ने, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर भोईर, सचिव ॲडव्होकेट प्रदीप मते, सहसचिव ॲडव्होकेट आफिफ मोमीन, खजिनदार ॲडव्होकेट कल्पेश ठाकूर, सदस्य ॲडव्होकेट प्रमोद भालेराव, ॲडव्होकेट अतुल भालेराव, ॲडव्होकेट लखन कांबळे, ॲडव्होकेट अनिल राठोड, ॲडव्होकेट चांदबी मुजावर, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट सपना भगत. सर्व विजयी उमेदवारांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.